बॉडीला एकदम स्टॅच्यू करून ठेवायचं. याच्याने होणार काय, आपला पोटाचा घेर किती पण वाढलेला सुद्धा तो तर कमी होणारच आहे, पण आपल्या पूर्ण चेहऱ्यापासून ते आपल्या पायापर्यंतची चरबी ना पाण्यासारखी वितळणार आहे. ज्या आपण एक्सरसाइज दाखवते प्रत्येक एक्सरसाइजमध्ये आपल्याला आपल्याला होल्ड करून ठेवायचे. कशा पद्धतीने ठेवायचे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि मी एक इथे व्हॉट्सअप नंबर तुम्हाला सेंड करते. ऑनलाईन क्लास आहेत पंधरा फेब्रुवारीपासून. कोणाला जॉईन व्हायचं असेल, वजन कमी करायचं असेल, बाकीचे काही हेल्थ इश्यू असतील त्याच्यासाठी नक्कीच फायदा करणार आहे तुम्हाला ऑनलाईन क्लास. तर डिटेल मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती देणार आहे आणि तुम्ही हा नंबर नोट करून ठेवा आणि माझ्यासोबत जॉईन व्हा पंधरा तारखेपासून. तर खूप छान असा डाएट पण असणार आहे त्याच्यामध्ये. जर वजन कमी करायचं आहे, खूप छान आपल्याला एका तासामध्ये वर्कआउट पण करायचं आहे, एक्सरसाइज योगा पण करायचा आहे, खूप छान लवकरात लवकर आपल्याला रिझल्ट भेटणार आहे. तर नोट करून घ्या नंबर आणि चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आपल्याला करायचं काय, तर झोपल्या झोपल्या आपल्याला आपली बॉडी स्टॅच्यू करून ठेवायची कशा पद्धतीने. आता पहिले तर नॉर्मलमध्ये आपल्याला व्हायचं आहे, कारण की कोणत्याही आपण एक्सरसाइज करतोय, प्रॅक्टिस करतोय, त्याच्यासाठी आपली बॉडी तयार होण्यासाठी आपल्याला नॉर्मलमध्ये राहायचं आहे. आणि पाय असे ठेवायचे आपल्याला, असे ठेवू शक असे पण ठेवायचे आणि असे पण ठेवायचे. आता इथे मोठा श्वास घेऊन एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. याच्याने पूर्ण शरीराचं ब ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि एक्सरसाइजसाठी आपण तयार होती पूर्ण आपली बॉडी. आता करायचं काय, अशा पद्धतीने आपण पाय आणलेले आहेत अशा पद्धतीने या डिग्री या नाईंटी डिग्री एवढ्या एवढ्या ह्या पोझिशनवरती आपले पाय आलेले आहेत, असे आपण ठेवलेले आहेत. आता करायचं काय, आपल्याला हळूच आपले पाय ना असे थोडेसे आपल्याला असे समोर करायचे आणि समोर पाय केल्याच्या नंतर हात आपण परत इथे ठेवू शकतो. आता इथे आपल्याला मोठा श्वास घ्यायचा नाकाने अशा पद्धतीने, आणि श्वास घेतो तेव्हा आपल्याला आपली मान आणि पाठ हलकीशी उचलायची, पाय इथे आपले जॉईंट असणार आहेत आणि इथे करायचं आपल्याला पाच सेकंदाचा होल्ड. जसं मी बोलले स्टॅच्यू करायची बॉडी. एक दोन तीन चार पाच. परत आपल्याला श्वास सोडत खाली यायचंय. त्याच पद्धतीने परत एक दोन तीन चार पाच आणि नॉर्मल व्हायचं. आता हे किती वेळेस करायचं, एका टायमाला दहा वेळेस करायचं. दहा दहाचे याचे दोन राऊंड करायचे. खूप जास्त आपल्या बॉडीवरती पूर्ण असा इफेक्ट होणार आहे या एक्सरसाइजने. आता अशाच पद्धतीने परत आपण आलेलो आहे. आता परत आपल्याला पाय आपले असे थोडेसे पुढे न्यायचे आणि परत मोठा श्वास घेऊन आपल्याला करायचं आहे. आता हळूच आपल्याला आपले पाय ह्या पोझिशनवरती न्यायचे आणि इथे परत आपल्याला अशा पद्धतीने करू शकता, असंही ठेवू शकता. आणि इथे आपल्याला होल्ड करायचं आहे पाच सेकंदासाठी. एक दोन तीन चार पाच.
खूप जास्त पोटावरती दाब निर्माण होतो ह्या एकाच प्रॅक्टिसनी. आणि आता मी पाच सेकंदासाठी होल्ड केला आहे. हळूहळू याची प्रॅक्टिस झाली की आपल्याला दहा सेकंदासाठी करायचा, वीस सेकंदासाठी करायचा. हळूहळू प्रॅक्टिस झाली की आपल्याला सवय होऊन जाते. अशा पद्धतीने आलो, पाय पुढे घेतले, हळूच पाय इथे न्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. परत असं यायचं, नॉर्मल खाली घ्यायचं पाय आणि मग तोंडातला नाकाने घेतलेला श्वास आहे तो तोंडाने सोडायचा. खूप खूप जास्त फायदा करते आपल्या पोटासाठी आणि खूप छान या एक्सरसाइजची प्रॅक्टिस आहे, नक्कीच करायची आहे. सुरुवातीला पाच सेकंड, नंतर दहा सेकंड, नंतर वीस सेकंड, जसं दाखवलं त्या पद्धतीने. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. याच्यासाठी आपल्याला आता आपण फ्लॅट असं झोपलो होतो, सरळ झोपलो होतो. आता आपल्याला झोपायचं उघडं, उलटं झोपायचं आहे. आता करायचं काय, आता अशा पद्धतीने हळूच आपल्याला पुढे यायचं आहे. पुढे आलेलो आहे, हात खाली ठेवले आणि अशा पद्धतीने एक मोठा श्वास घेतला आणि हळूच आपल्याला आपलं पूर्ण शरीर उचलायचं आहे, पूर्ण शरीर अशा पद्धतीने. इथे काउंट करायचं आहे पाच सेकंदासाठी. एक, दोन, तीन, चार, पाच आणि हळूच आपल्याला अशा पद्धतीने रिलॅक्स व्हायचं. परत आपल्याला त्याच पोझिशनवरती यायचं आणि इथे दहा सेकंदासाठी, वीस सेकंदासाठी हळूहळू याची प्रॅक्टिस वाढवायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. हळूच आपल्याला रिलॅक्स व्हायचंय, तोंडाने श्वास सोडायचा आहे. पूर्ण पूर्ण बॉडी, मी बोलले ना पूर्ण आपल्या पोटावरती तर दाब निर्माण होणारच आहे, पण पूर्ण चेहऱ्यापासून पायापर्यंतची बॉडी आहे ना आपली अशी घट्ट होणार आहे. म्हणजे जे आपलं मला कमेंट येत राहतात की आमचं वजन तर कमी झालं आहे पण आमचे हात लटकलेत किंवा चेहऱ्याची चरबी लटकले, त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, पोट लटकले त्याच्यासाठी काय करायला पाहिजे. ही प्रॅक्टिस खूप जास्त फायदा करते. जर वजन कमी होत चाललेलं आहे, आपण शरीर ढिलं होत चाललं आहे, तर ही प्रॅक्टिस तुम्ही कंटिन्यू रोज करा, खूप जास्त फायदा भेटणार आहे. आता आपल्याला पोट पण कमी करायचं आहे आणि आपला हा ब्रेस्टचा भाग पण कमी करायचा आहे आणि चेहऱ्यावरती जर इथे लटकलेलं मांस आहे ना ते पण कमी करायचं आहे. पाय पण कमी होणार आहेत, हात पण कमी होणार आहेत. अशा पद्धतीने आपण अशा पद्धतीने आपण आलेलो आहे.
रिलॅक्समध्ये खाली डोकं ठेवून मोठा श्वास घ्यायचा आणि अशा पद्धतीने पाय पुढे घ्यायचे, हात पाय पाय मागे घ्यायचे, हात पुढे घ्यायचे, खेचायचे पूर्ण हाताने पुढे खेचायचे, पायाने पाठीमागे खेचायचं. परत इथे आपल्याला पाच सेकंदासाठी, दहा सेकंदासाठी, वीस सेकंदासाठी हळूहळू याची प्रॅक्टिस वाढवायची आणि इथे होल्ड करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलीज. अशा पद्धतीने आपल्याला रिलीज व्हायचं. परत आपल्याला इथे यायचं आहे. अशा पद्धतीने आपण आलोय इथे, परत आपल्याला अशा पद्धतीने पुढे येऊन असं थोडंसं आपल्याला बघायचं आहे. अशी मान ठेवलेली होती, थोडंसं आपल्याला थोडीशी पुढे येते म्हणजे तुम्हाला परफेक्ट दिसेल. होतील तेवढे हात पुढे खेचायचे आणि इथे खाली मुंडकं होतं. आता मोठा श्वास घेऊन आपल्याला करायचं काय आहे, फक्त श्वास होल्ड करून ठेवायचा आणि इथे एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच. आणि हे दोन हे हे जर दहा वेळेस करून झालं, परत आपल्याला ही एकदा प्रॅक्टिस करायची. हात पुढे, पाय पाठीमागे, जमिनीवरती डोकं ठेवलेलं आहे. आता पाय जोडून घेतले, हात जोडून घेतले समोर आणि मोठा नाकाने श्वास घेतला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि रिलीज. परत ह्या पद्धतीने यायचं, परत ह्या पद्धतीने जायचं. याची प्रॅक्टिस करायची आपल्याला दहा दहा वेळेस करायची सुरुवातीला, आणि सुरुवातीला जमत नाही तर आपण पाच पाच सेकंदाचाच होल्ड करायचा, मग याची क्वांटिटी वाढवायची. से होल्ड करताना आपण आज पाच वेळेस केले, उद्या सहा वेळेस करायचं, परवा दहा वेळेस करायचं, दोन चार दिवसांनी वीस वेळेस याचा होल्ड आरामात होणार आहे. काहीच नाही, फक्त प्रॅक्टिस पाहिजे. प्रॅक्टिस असली की सगळे एक्सरसाइज आरामात होतात. आणि जेव्हा आपण अशा काही एक्सरसाइज करतोय त्या ह्याच्यासोबत आपल्याला डाएटचं पण थोडंफार लक्ष ठेवावं लागतं. तर डाएट घ्यायचा नाही काय नाही, तर खाण्यावरती थोडं कंट्रोल करायचं. रात्रीचं जेवण कमीत कमी करायचा प्रयत्न करायचा, कारण की आपण दिवसभर जेवढं ॲक्टिव्ह राहतो तेवढं रात्री हो राहत नाही, आपली बॉडी सुस्त होत जाते. म्हणून रात्रीचं जेवण आपल्या बॉडीला लागत नाही जास्त. रात्रीचं कमी जेवायचं, साखरेचे पदार्थ खूप जास्त कमी करायचे. नाहीच घेतले तर तुम्हाला एवढ्याच एक्सरसाइज आणि साखरेचे पदार्थ बंद केलेत ना, खूप लवकरात लवकर रिझल्ट भेटतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये, लाईक करायला विसरू नका आणि इथे नंबर दिसतोय या नंबरवरती कॉल करायला विसरू नका जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर, वजन कमी करायचं आहे ना त्याच्यासाठी. तर भेटूया परत अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.